भाजपला बिनशर्त पाठींबा देताच उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंना धक्का. राज ठाकरेंचे शिलेदार मनसेला जय महाराष्ट्र करून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत केला पक्षप्रवेश. तर त्याचं झालं असं की गुढीपाडव्याच्या मेळाव्यात राज ठाकरे यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभेला भाजपला बिनशर्त पाठींबा दिला. या पाठिंब्यामुळे मनसेचे अनेक कार्यकर्ते नाराज झाले. अनेकांनी राजीनामे दिले तर अनेकांनी इतर पक्षात प्रवेश केला. आज असाच एक मोठा पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी अनेक मनसे कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधून शिवसेनेत प्रवेश केला. यात मनसे माथाडी कामगार सेनेचे उपाध्यक्ष प्रशांत अनगुडे, रायगड मनसे चित्रपट सेनेचे अरविंद घेवडे, मनसे कामगार सेनेचे रायगड संघटक रमजान मेवेकरी, सुरक्षा सेनेचे दिनेश पवार यांनी तर तसेच पनवेल विधानसभेतील भाजपच्या माजी नगरसेविका लीना गरड यांनी देखील पक्षप्रवेश केला. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी सांगितले, राज ठाकरे नेहमी भूमिका बदलत असल्यामुळे आमच्यात नाराजी होती. ते कोणाचाही सल्ला घेत नाही. परंतु उद्धव ठाकरे हे एका भूमिकेवर ठाम असतात. त्यांच्यावर भाजप तुटून पडलेली असतानाही त्यांनी त्यांची भूमिका बदलली नाही. त्यामुळे आम्ही ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला, असं मनसे कार्यकर्ते म्हणाले. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.